हॅलो, Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आहे साबुदाणा वडे. मी आज साबुदाणा वडे बनवणार आहे. साबुदाणा घेतलेला आहे, बॉईल करून बटाटा घेतलेला आहे, दाणा कूट आणि हिरव्या मिरचीचा पेस्ट. आता बघा, सगळी सामग्री आपण एकत्र करणार आहे. हे यामध्ये घातलेलं आहे. हिरव्या मिरचीचा पेस्ट 2 चम्मच घातलेला आहे. चवीनुसार उपवासाचं मीठ घातलेलं आहे. तसा मॅश करून घ्यायचा आहे. हे बघा, झालेला आहे. मिक्स करून घेऊया. याला पूर्ण याचा पूर्ण मिक्स करून घेऊया. हे घेत आहे असं मिक्स झालेलं आहे. कढाई ठेवलेली आहे, गरम झालेली आहे कढाई. तर यामध्ये शेंगदाण्याचं तेल घालत आहे. तेल हाताला लावून घेतलेलं आहे, हे चिपकावू नाही म्हणून. हे बघा, एवढा डो घेतलेला आहे याचं. असे या पद्धतीने वडे बनवायचे. झालेला आहे, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये वडा घातलेला आहे.
जो बोल सकती है, मुझे उसे क्रिएटिव बनाना है कि लोग देखें।
मस्त गोल छान मस्त आलेला आहे. याला असं करायचं. या पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे. बरं, पलटवते. याला असं पलटवून घ्यायचं. या सर्व वडे तळून घेऊया. असं पलटवून घ्यायचं. वडा मस्त झालेला आहे, याला कलर आलेला आहे. हे काचा हे रेडी झालेले आहे वडे. उपवासाचे वडे आहे साबुदाण्याचे. वडे रेडी झालेले आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद, thank you. आणि कमेंट, रोज कमेंट करा.